हॅलो, तर आज या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल, आम्ही जाणार आहोत घराचं पोझिशन घेण्यासाठी आणि घर आहे नाशिकला. नाशिकमध्ये गेल्यानंतर आम्हाला एक म्हणजे घराची चावी आज देणार आहेत आणि त्यासाठी आम्ही सकाळी 7 वाजता कार बुक केली होती. बरोबर 7 वाजता कार आलेली आहे आणि आम्ही निघालेलो आहोत. ते बघा, कारमध्ये सर्वजण बसलेलो आहोत आणि नाश्ता वगैरे घेऊन गेल्यानंतर आता नाश्ता कुठे करायचा हा प्रश्न पडलेला आहे. पण चला, नाश्ता पण करायला मिळेल. ह्या गाडीत जाण्यापेक्षा आपण ट्रेननं गेलेलं खूपच बरं असतं, कारण ट्रेननं जास्त वेळ लागत नाही आणि कारमध्ये ना खूप.
मम्मी, मला ट्रेन पण आवडते.
Wow, nice.
Train आवडते.
तुला? वा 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 वा.
काय सांगायली?
तर आता आम्ही या ठिकाणी निघालो कारनी.
तू काय सांगायली?
मी कारनी, आपण कारनी चाललेलो होत ना, ते सांगते.
कोणत्या?
त्या दिवशी आपण गेलो होतो ती कार. इथे रोहन बसलेला आहे. रोहनला तर खूपच बोर होत आहे ट्रेनमध्ये बसायला. ट्रेन म्हणजे आपलं कारमध्ये बसायला जास्त वेळ रोहनला आवडतच नाही, म्हणून आम्हाला खूप कंटाळा येतोय, लवकर पोहोचत नाही. गाडी पण खूप स्लो चाललेली आहे. हे बघा, आजूबाजूचं कसे झाडं दिसतात. झाडं एकदमच हिरवेगार आणि श्रावण महिन्यामध्ये किती थंडगार असतं तसं दिसतंय. आता हा रोड आहे, डोंगर आहे, सगळीकडे एकदम असं दगडं आहेत आणि खूप दगडावरती झाडं आहेत हिरवेगार.
मम्मी, ही बस.
आणि आम्ही निघालो आहे सुसाट रस्त्याने.
मम्मी, ही बस.
सुसाट रस्ता नाही म्हणता येणार, तर रस्ता थोडा खराब आहे, त्यामुळे गाडी खूप स्लो चाललेली आहे.
मम्मी, ही मम्मी, ही बस.
नाही, कार आहे. हे बघा, डोंगरातून गाडी जात आहे. बाजूला एकदम दगड वगैरे आहेत आणि गाडी एवढी हळू चाललेली आहे रस्ता खराब असल्यामुळे की.
मी सूर्य दाखवला होता ना.
यस, गाडी एकदम हळू चाललेली आहे, त्यामुळे आम्हाला आता इथे ऑफिस आले.
दिवस सहाला काय करतो?
हो,
सहाला दिवस
मावळतो, अंधार पडतो.
कसा?
इथे बाबा आहेत, इथे रोहन आहे आणि इथे बाळ आहे छोटंसं. बाळ काय म्हणतंय बघा, एन्जॉय करतंय. बाळाला गाडीत फिरायला खूप आवडतंय, पण आम्हाला पण खूप बोर होतंय. त्यामुळे आम्ही फटाफट सर्व रेडी करून आलो. आम्हाला खरं तर ट्रेननी जायचं होतं. आता आम्ही इथे आलेलो आहोत आणि हे बघा, आम्ही घेतलेलं घर आहे. घर एकदम छान आहे, 2 BHK. ज्यावेळेस घराची पूजा असेल त्यावेळेस मी तुम्हाला पूर्ण व्यवस्थित दाखवणार आहे. आता थोडी घाई असल्यामुळे मी नीट व्हिडिओ शूट करण्यात आलेला नाही. हे जे आहेत ते सर आहेत आणि इथे मॅडम पण आहेत. त्यांनी आम्हाला व्यवस्थित म्हणजे दाखवलं होतं आणि आम्ही लगेच बुक केलं आणि एक वर्षानंतर आम्हाला पजेशन मिळालं आहे. तर बघा या ठिकाणी किचन वगैरे खूप छान आहे आणि खिडकी पण एकदम हे आहे, कारण त्या साईडला तिकडे बिलकुल असं हे होणार नाही, मोठी बिल्डिंग वगैरे होणार नाही, त्यामुळे आपल्याला एकदम अशी थंडगार हवा येते. इथे लिफ्टचे बटन आहेत, इथे नावाच्या पट्ट्या आहेत, इथे तुम्हाला नाव दिसेल. खूप कमी लोकांना आता सध्या पोझिशन मिळालेलं आहे, म्हणून इथे जास्त हे नाही आहे. आणि हे बघा या ठिकाणी
नावाच्या पट्ट्या
लिफ्ट आहे. लिफ्टमधून खाली गेल्यानंतर आपण असं सरळ गेलं की बाहेर गाडी उभी होती.
आहे.
आता मी जात होते जेवणाचे डबे आणण्यासाठी आणि डबे आणतानाच मी हे जे व्हिडिओ घेतला तर मी म्हटलं चला रस्ता पण तुम्हाला शेअर करावा. या साईडने आहे ती तारा लावलेल्या आहेत. तारा यासाठी लावल्यात की रात्रीचे चोर वगैरे घरामध्ये बिल्डिंगमध्ये येऊ नये म्हणून ह्या तारा लावलेल्या आहेत. या ठिकाणी जे आहे ए विंगचं काम बाकी आहे, बी विंगचं काम झालेलं आहे. तर हे जे ग्रीन याचं आहे तर हे काम आणखीन बाकीच असल्यामुळे ते असं झाकून ठेवण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसेल की बिल्डिंगमध्ये किती स्पेस आहे, किती छान असं म्हणजे जागा आहे, खूप स्पेस आहे आणि कुठेही आपण गाडी उभी करू शकतो. पार्किंगला कार असू द्या, स्कूटी काहीही करू शकतो. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल हा रस्ता आहे. हे रस्ता असं सरळ जाऊन राईट साईडला टर्न होतो आणि त्यानंतर मग आपण असं आपल्या घराकडे जातो. तर हे बघा या ठिकाणी तुम्हाला दिसेलच किती म्हणजे आता बरोबर 12 म्हणजे 2 वाजत आलेले आहे. 2 वाजता मी खाली आले होते नाश्ता घेण्यासाठी. जे जेवणाचा डब्बा होता तो बॅगेतच राहिला होता म्हणून मी खाली चालले होते आणि मी त्यानंतर रस्त्याने चालताना शूट केलेला आहे. ज्यावेळेस घराची पूजा वगैरे असेल ना त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच हे दाखवणार की घराची पूजा केल्यानंतर घर कसं आहे, म्हणजे चारी कोपरे कसे आहेत, म्हणजे योग्य आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. कारण घर एकदम ईस्ट वेस्ट घेतलेलं आहे, घराची दिशा अगदी बरोबर आहे, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचं टेन्शन येत नाही, दुःख येत नाही, संकट येत नाही, अशा पद्धतीनं घर घेतलेलं आहे. तर हे बघा ह्या ठिकाणी जो रस्ता आहे तो सरळ आता मी डबल त्याच रस्त्याने जात आहे. हे जे आहे समोर दिसतंय तो रस्ता आहे आणि ह्या साईडला गेल्यानंतर आपल्याला राईट साईडला वळायचं आहे. इथे गेल्यानंतर आता तुम्हाला इथे दिसेल हे बघा, ग्रीन कपडा आहे ना, जे झाकलेलं आहे त्याच्या अलीकडेच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये गेल्यानंतर तिथे नावाच्या पट्ट्या लावल्यात आणि या ठिकाणी आतमध्ये या शिडीवरून आतमध्ये जायचं. इथं बसण्यासाठी खुर्च्या पण ठेवलेल्या आहेत. अगदी व्यवस्थित आणि सुंदर असं फ्लॅट्स आहे. हे बघा, आता हे नावाच्या पट्ट्या आता साधारणतः 29 आहेत, तेवढ्यांना पोझिशन मिळालेलं आहे. ज्यांचं पेमेंट क्लिअर झालं आहे त्यांच्यासाठी ते पट्ट्या लावण्यात आलेल्या आहेत. इथे रोहन आणि मी आता वरती जातोय. मी डबे घेतलेले आहेत. मला व्यवस्थित शूट करता येत नव्हतं तरी पण मी ट्राय करण्याचा प्रयत्न केला. आता या ठिकाणी आम्ही रोहन आणि मी लिफ्टची माहिती करून घेत आहोत. रोहन सांगतोय. हे बघा, आतमध्ये लिफ्टला असे फळ्या लावलेल्या आहेत. थोड्या दिवस फळ्या ठेवतील आणि नंतर त्या फळ्या काढून टाकतील. या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत वरती. आता इथे नंबर पडतायत बघा. लिफ्ट पण खूपच फास्ट आहे.
मम्मी, सहाला कसा दिवस?
हे बघा, रोहन आता प्रेस करतोय.
सहाला काय वावरत?
सूर्य.
कसा वावरत?
हे बघा, इथे ॲक्वागार्डचा नंबर लिहिलेला आहे. ज्यांना ॲक्वागार्ड घ्यायचा असेल किंवा ज्यांच्याकडे नाही आहे अशा लोकांसाठी त्यांनी नंबर लावून ठेवलेला आहे, लिहून ठेवलेला आहे. म्हणजे आपण फोन करून त्यांना बोलवू शकतो. आता इथे लिफ्ट आलेली आहे.